अल्पावधीतच जनसामान्यांचा आवाज बनलेली आणि महाराष्ट्रातील चालू घडामोडी, ठळक ताज्या बातम्या पाहण्यासाठी Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
शहापूरमध्ये सोसाट्याच्या वाऱ्यासह जोरदार अवकाळी पाऊस. घरावर झाड पडून दोन घरांचं नुकसान. महावितरण विभागाचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर. ग्रामीण भागासह शहापूर शहर अंधारात. शहापूर तालुक्यातील ग्रामीण भागासह शहरी भागात दुपारपासून सोसाट्याच्या वाऱ्यासह अवकाळी पावसानं जोरदार सुरुवात केल्यामुळे अनेक ठिकाणी घरांचे पत्रे उडून, झाडे घरावर पडून नुकसान झालंय. साईनगर चेरपोली येथे वादळी वाऱ्यासह अविनाश कासार आणि दीपक फरडे यांच्या घरावर झाड कोसळून घराचं खूपच नुकसान झालंय. सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही. प्रशासनानं नुकसानग्रस्त नागरिकांना नुकसान भरपाई तातडीनं देण्याची मागणी केली होती. सध्या वातावरणात तापमानाचा पारा चांगलाच वाढल्यानं नागरिक, लहान मुले उष्म्यानं हैराण झाली आहेतच. त्यामध्येच वारंवार महावितरणची बत्ती गुल होत असल्यामुळे नागरिक संताप व्यक्त करत आहेत. दरम्यान पाऊस गेल्यानंतर संपूर्ण तालुक्यात रात्री उशिरापर्यंत लाईट गेल्यामुळे महावितरण विभागाचा भोंगळ कारभार समोर आला असून लोडशेडिंगच्या नावे तासन तास लाईट बंद घेऊन हे करतात काय, असा प्रश्न नागरिक करत आहेत. Breaking news Marathi, Shahapur.